Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज. मेंढ्यांच्या त्रासापासून सुटका करा, गावकन्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जिंतूर तालुक्यातील इटोली व साईनगर परिसरात बाहेर गावाहून आलेल्या मेंढपाळांच्या सुमारे 220 ते 225 मेंढ्यांमुळे शेतपीक आणि जंगलातील चाऱ्याचे मोठे नुकसान होत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. इटोली येथे जमीन घेऊन मेंढीपालन सुरू केलेल्या संबंधितांनी मेंढ्या इतरांच्या शेतात चारल्याने वाद निर्माण झाला. गावकऱ्यांनी समज दिल्यानंतर उलट गावकन्यांवर खोटा गुन्हा दाखल झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे गावकन्यांनी 7 ऑगस्ट रोजी परभणी जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन संबंधित मेंढपाळांना हटवण्याची व गावकऱ्यांचे संरक्षण करण्याची मागणी केली. निवेदनावर सरपंच जगदीश घुगे, नारायण खुणे, राजू भेकरे, लिबाजी खुणे, नंदकिशोर शिंदे यांच्यासह अनेक ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
एक सेकंड, स्टार्ट. इटोलीच्या सर्व, इटोली तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. इटोली हे गाव अतिशय डोंगराळ भागात आहे जिंतूर तालुक्यामध्ये. त्या गावातील सर्व शेतकरी गावकरी मंडळी या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलो, सरपंच सहित सर्व गावकरी मंडळी. या ठिकाणी आम्हाला बुलढाणा जिल्ह्यातील चिमाजी हाके व त्याचे काही साथीदार त्याचे अलग अलग आमच्या भागामध्ये इटोली असेल, साईनगर तांडा असेल, त्या भागामध्ये अलग अलग त्याचे जवळपास मेंढ्याचे कळप आहेत आणि त्या कळपामुळं त्या जंगलातलं संपूर्ण चारा उद्ध्वस्त झालेला आहे. आणि चारा उद्ध्वस्त झाल्यामुळं आमच्या गावामध्ये इटोलीमध्ये 2 गोशाळा आहेत आणि शेतकऱ्याकडे बी गायी आहेत, जनावर आहेत, म्हशीचे दुभते जनावर आहेत, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आणि पर्यायानं आमच्या इथलची दूध डेअरी पण बंद होण्याची शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या इथं इटोलीतील धनगर हाटकर समाज हा भरपूर जुना, म्हणजे त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे मेंढपाळ्याचा. शेळ्या मेंढ्या त्यांच्याकडे पण 10-10 20 आहेत. तर त्यांच्या शेळ्या मेंढ्यावर उपासमारीची पाळी आल्यामुळे त्यांना पण ते हे संपूर्ण धन विकून त्यांना बी या ठिकाणी उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही हे वन्य प्राण्याचा इतका अतोनात त्रास शेतकऱ्याच्या म्हणजे शेतात यायला, ते तर जंगलात काही खायला न राहिल्यामुळं. आणि राहिला प्रश्न बाहेरचे मेंढपाळाचा, तर हे चिमाजी हाके जे बुलढाणा जिल्ह्यातले असतील मेंढपाळ, यांनी जास्तीत जास्त पहिल्या परिस्थिती कशी होती, वन विभागाचे लोक त्यांना 2 दिवस किंवा 3 दिवस तिथं मुक्कामाला थांबू देत होते, कायमस्वरूपी थांबू देत नव्हते. पण आता त्यांना कायमस्वरूपी आखाडा त्याचा टाकलेला आहे. तर त्याच्यामुळं त्याला वन विभागाच्या मार्फत आणि जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत आमची विनंती आहे की त्यांना बाहेरच्या मेंढपाळांना आमच्या जंगलात जरी आले तर 2 दिवस 3 दिवसाच्या बाद त्यांना तिथून मुक्काम आमच्या इथून हलवायला लावा आणि आमच्या लोकांची बी उपजीविका त्या याच्यावरच आहे आणि इटोलीच्या लोकांचं संरक्षण करा ही विनंती करण्यासाठी आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.